नमस्कार मंडळी, आपण बनवूया शेवग्याच्या शेंगाचा रस्सा. त्यासाठी साहित्य: धना पावडर, हळद, जिरं, लाल तिखट, हिंग आणि घाटी काळी काळा मसाला. आपण घेतलेला आहे लसूण आणि खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ. चला तर मग बनवूया आपण शेवग्याच्या शेंगाचा रस्सा. त्यासाठी आपण कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर. आता त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल तापत ठेवूया. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहोत. पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी ता तडतडली की आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. जिरं टाकलं की आपण जी आलं लसूण आणि क खोबरं त्याची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट टाकणार आहोत. ती चांगली परतून घेणार आहोत. चांगली परतली, लसूण चांगला लाल भाजू द्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण जे जे काही पावडर मसाले घेतलेले आहेत ते पण टाकून घेणार आहोत. त्याच्या आधी थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आपण फोडणीत. ही आपण हळद टाकलेली आहे आणि बाकीचे सगळे पावडर मसाले आपण त्यात टाकून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेऊन नंतर आपण त्याच्यामध्ये ह्या शेंगा टाकणार आहोत. ह्या शेंगा मी छान चिरून धुवून घेतलेल्या आहेत. चांगलं मिक्स करून आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. मी आता जवळजवळ ह्याच्यामध्ये छोटे दोन ग्लास पाणी ओतते. आता एक ग्लास झाला, आता हा दुसरा ग्लास ओतते. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण पाणी ओतायचं आणि नंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि एक उकळी येऊ देणार आहोत. उकळी आली की आपण त्याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकून घेणार. जो आपण दाण्याचा कूट करून घेतलेला आहे तो एक चार ते पाच चमचे आपण त्याच्यात टाकणार आहोत आणि शेंग आपण चांगली मंद आचेवर दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. थोडं आपण त्याच्यावर आता झाकण ठेवून शेंग शिजवून घेणार आहोत. बघा, आपली शेंग आता शिजलेली आहे. छान आपला रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकतो. तुम्हाला पण ही रेसिपी करून बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली शेंगेची रस्सा भाजी तयार आहे. Thank you.